Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
एकल अभियान संच सावर पातळी येथे वनयात्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे श्री पांडुरंग कुलकर्णी आणि त्यांचे सेवानिवृत्त स्टेट बँक ऑफ इंडिया कर्मचारी पदाधिकारी यांचं स्वागत. गावात आगमन होताच प्रमुख पाहुण्यांचे स्वागतासाठी गावामध्ये रंगीबेरंगी रांगोळी काढली आणि त्यांचं वाजत गाजत मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून मारुती मंदिर येथे आसन व्यवस्था करण्यात आली. या प्रथम ठिकाणी सरस्वती मातेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे एकल अभियानाचे कर्मचारी व ग्रामस्थ वृंद यांनी त्यांचे गुलाबपुष्प देऊन शाल देऊन स्वागत केलंय. एकल अभियान विद्यालय कसे चालते हे मुलांनी परिचय, लिहिणे, वाचणे, गीत, पाढे, सांस्कृतिक नृत्य करून दाखविले. उपस्थित प्रमुख पाहुणे व प्रेक्षकांचं मन हे लावून टाकले. शेवटी भोजनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित ग्रामप्रमुख छगन गवळी, पत्रकार युवराज भोये, नामदेव बोडके, अभियान प्रमुख रामदास दळवी, रोहिदास भिवसण भाग श्रीहरी भोजना प्रमुख विष्णू बोरसे, ग्रामस्वराज्य मंच प्रमुख विष्णू चौधरी, शिक्षा प्रमुख विष्णू जाधव, संस्कार शिक्षा प्रमुख नामदेव गावित या संच प्रमुख आचार्य गीताताई गवळी आणि गांडोळे संचातील सर्व आचार्य बंधू भगिनी, ग्रामस्थ महिला भगिनी, बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.